नमस्कार. आज दिनांक 25 april 2025, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी या यूट्यूब चॅनलवर आपण जे सभासद म्हणून सबस्क्राईब केलेलं आहे, तर प्रत्येकाला एक आशा लागलेली आहे की या यूट्यूब चॅनलवर कधी व्हिडिओ सद्यस्थितीची येते आणि बाजाराची पुढची दिशा काय असते हे प्रत्येकाला आज गरज वाटते. अशा पद्धतीचं चिंतेचं वातावरण हे प्रत्येकाच्या मनामध्ये झालेलं आहे. कारण जागेवरती खूप कमी रेटमध्ये बागेचे सौदे होण्याच्या लेवलवर ग्राहक त्याची किंमत करतोय, परंतु काही सौदे फिसकटतायत आणि एकदम टॉप क्वालिटीच्या मालाला मातीमोल रेट मिळतोय आणि तोच माल मार्केटमध्ये जर आला पाणीदार तर त्याचा रेट हा किती चांगला मिळतोय त्याचं मी काल उदाहरण, काल शेतकऱ्यांची मुलाखत घेताना हे दाखवून दिलं की जाग्यावरती 80-90 रुपयाचा रेट आणि इथे 110-15 रुपयाचा ॲव्हरेज, हे खरं तर चांगल्या मालाचं कुठंतरी मूल्यमापन हे मार्केटमध्ये होत असताना शेतकरी समाधानी होतोय. आणि बऱ्यापैकी आज आपण 150 गेला, 200 गेला हे याच्या अपेक्षा 1-2 कॅरेटच्या ठेवण्यापेक्षा लहान साईजपासून तर मीडियम माल हे काय रेटमध्ये जातोय आणि त्याचं ॲव्हरेज काय पडतंय हे खरं तर पाहणं गरजेचं आहे. आज मी पाहिलं 40-50 रुपयापासून गोटी 100-150 ग्रॅमची, 150 ग्रॅमच्या आसपास की जो पाणीदार आहे आणि वरती साधारणतः 125, 130, 140 रुपयापर्यंत जरी माल गेला तरी मधला 60, 70, 80, 90 रुपयाचा जो माल आहे त्याची जी किंमत आज मिळते बाजारामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडासा धूपचट्टा, सनबर्निंग किंवा थोडासा स्पॉट वगैरे असलेले माल सुद्धा जात आहेत. त्यावेळेस शेतकऱ्यांचे रिजेक्शन न होता झिरोपासून हिरोपर्यंत चांगले पैसे बनत आहेत. आणि योगायोगाने आता ह्या सगळ्या परिस्थितीचा आपण अभ्यास केला तर अशी परिस्थिती जाणवते की Rajasthan मध्ये लास्ट स्टेजला माल आहे आणि एकदम हलके माल आहेत. ते माल ज्या चांगल्या ग्राहकांना चालत नाहीत ते ग्राहक आता स्थलांतरित महाराष्ट्राकडे झालेले आहे. ही अभिमानाची गोष्ट मला वाटते की आता हे व्यापारी आले आणि होलसेल व्यापारामध्ये लोकलचा व्यापारी आणि लोडर ह्याची जर टसल झाली तर आपल्या शेतकऱ्यांचे पैसे बनणार आहेत. एकतर लोकललाच माल आपण एखाद्या विक्रेत्याकडे टाकला तर लोकलचा वरच्या राशीचाच फक्त रेट मिळतो, परंतु जर लोडर त्याच्या जर खरीददार नसेल तर त्याचा रेट हे ॲव्हरेजली आपल्याला जास्त मिळत नाही. आणि परिस्थिती अशी आहे की आज 12 महिने आपल्याकडं Gujrat, Rajasthan आणि महाराष्ट्रात व्यापारी जोडल्यामुळं हा व्यापारी वर्ग आपल्या मालाचे पैसे करून देतोय. आणि केवळ ना केवळ ही 6 महिन्याचं आम्ही Gujrat, Rajasthan ला त्यांना माल मिळवून देतोय म्हणून ते व्यापारी आपल्याकडं दुधाच्या रतीबागत टिकलेले आहे. आणि आज सगळ्या बाजारात एक नंबरची आवक लगेच आपल्याकडे होते. ह्याचं कारण की आज मी स्वतः गेले 4-6 दिवसापासून स्वतः निलावाला उभा आहे. त्याच्यामध्ये मला बारीक सारीक गोष्टी माहिती पडायला लागल्या की शेतकऱ्यांच्या काय काय अडचणी आहेत त्या कमीत कमी आपण सोडवण्याचा तरी प्रयत्न पहिल्यांदा केला तर त्याच्यामध्ये शेतकरी समाधानी होतो. आणि मधल्या काळामध्ये आमची बरीचशी टीम ही वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करत असताना इथं आपल्याला थोड्याशा अडचणी नक्कीच झाल्या, परंतु आता एवढी फास्ट सेवा झाली, पेमेंट सुद्धा आपण फास्ट करायला लागलो आणि त्याच्यामध्ये शेतकरी समाधानी होऊन इतर ठिकाणी गाडीवाला जो सांगून माल जात होता तो आता आपल्याकडं शेतकरी यायला लागला. कारण मी दररोज सद्यस्थितीच्या व्हिडिओमधून माहिती द्यायला लागलो आणि पुढचं वातावरण आपल्याला कळायला लागल्यामुळं शेतकऱ्याला समाधान व्हायला लागलं की आता शेठ सांगतात त्या पद्धतीने पैसे करून घेतले पाहिजे. कुणाला थांबाय सांगतोय, कुणाला माल लवकर काढायला सांगतोय, त्याचा कडक पण माल आला नाही पाहिजे आणि लय ओव्हर पण नाही झाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना असा अभ्यास माझ्या मते महाराष्ट्रात कुठलाही व्यापारी देत नाही, जाग्यावर खरेदीदार देत नाही की कुठला आडत्या देत नाही. आणि आपण ज्यावेळेस अभ्यास देतोय शेतकऱ्यांनी भले जाग्यावर द्याव द्या, इतर मार्केटला पाठवू द्या, पण K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये मोकळं या यांनी मी आवाहन करतो. आणि आज त्याचा अनुभव मला मिळाला. लोक म्हणले मोकळे कशाला यायचे शेठ, आम्ही तुमच्या एवढ्या विश्वासानं मालच घेऊन येतो. आणि आज आवक प्रचंड होऊन सुद्धा ग्राहक सुद्धा ज्यादा आज Rajasthan मधून माझा लोडर आल्यामुळं विक्री आज चांगल्या पद्धतीने मला जाणवले. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रातल्या मालाला जेवढा डिमांड आहे तो ना Rajasthan आतल्या आहे ना Gujrat तल्या मालातला आहे. Gujrat चा माल टिकू शकत नाही, बॉईल होतोय आणि Rajasthan चा माल काळा पडलेला आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा माल आता पाणीदार चालू झालेला आहे. काहींच्या बागेला पाणी नव्हतं, त्या बागाच्या बागा तोडून शेतकऱ्यांनी माल आणला, परंतु आता चांगल्या मालाचा आवकीचा आज जो मार्केटमध्ये रेटा दिसला तर त्याच्यामध्ये 70-75% माल हे पाणीदार दिसले आणि त्यामुळे ग्राहकांनी सुद्धा वेगवेगळ्या राज्यात घेणाऱ्या व्यापाऱ्यांनी माल चांगल्या पद्धतीने उचलला. आणि पण लोकलचा थोडासा वरचे रेट कमी आहेत, कारण इथं आंबा स्वस्त आहे, Kalingad खरबूज स्वस्त आहे आणि द्राक्षाला सुद्धा मंदी आहे. आणि म्हणून स्थानिक खाणारा हा विचार करतोय की मला पाणीदार काय या उन्हाळ्यात मिळेल आणि स्वस्त काय मिळेल, त्याच्यामुळे थोडासा डाळिंबाला वरच्या राशीला जरी थोडासा परिणाम जाणवला तरी मागच्या खालच्या राशी गोटीपासून तर त्या चांगल्या रेट या आहेत. ज्यांना असं वाटतं की अजून थोडासा कलर येऊ द्या, पण बिस्किट कलरपेक्षा भगव्या कलरमध्ये जास्त जाऊ नका, हे मी कळकळीचं आव्हान आपल्याला सांगतो. कारण आतमध्ये भगवा कलर या टायमिंगला येताना काळा दाणा पडू नये, माल मजबूत असला पाहिजे आणि पाणीदार असला पाहिजे. या लेवलवर आला तर नक्कीच चांगले पैसे भेटतील. आणि कुठलीही काही अडचण आली तर आता आपण मार्केटमध्ये येऊन पहिल्यांदा सोडवण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न कराल त्यावेळेस आमची संपूर्ण टीम ही आपल्या सेवेला आहे. पेमेंटची व्यवस्था ताबडतोब, माल आल्याबरोबर ग्रेडिंगची व्यवस्था ताबडतोब, सकाळी निलावाची व्यवस्था ताबडतोब आणि सकाळी 6 ते 7 वाजता आपला इथला शेतकरी वर्ग कसा बाहेर जाईल हा प्रयत्न केल्यामुळे आता पुण्याकडे लोकांचा ओघ वाढायला लागला. जाग्यावरती माल देण्यापेक्षा चला पुण्याला जाऊया, पण माझ्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे सुद्धा जास्त फोन येत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण लवकरच Nashik मार्केट सुद्धा चालू करतोय. आणि आपण पुण्याकडे इतक्या लांब येण्यापेक्षा आम्हीच तिकडं उत्तर महाराष्ट्रामध्ये Nashik मध्ये मार्केट चालू करायला येतोय, हेही आपल्याला आवर्जून माझ्या शेतकरी बांधवांना उत्तर महाराष्ट्रातले सांगतो. आणि पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा वेगवेगळ्या भागातले पार कर्नाटकमधले सुद्धा शेतकरी आज पुण्यापर्यंत येत आहेत, त्यांना केवळ आणि केवळ चांगला रेट मिळतो म्हणूनच येत आहेत. म्हणून आता फसू नका. जाग्यावर जर कोण कमी मागत असेल तर मोकळं मार्केटला या, किंवा थोडाफार आपण माल तोडून 10-20 कॅरेट फक्त पहा, पण आता फसण्याची वेळ नाही. ह्या वर्षी पैसे घडवायच्यात आणि माल बाजारात सगळीकडे कमी असताना कमी रेटमध्ये जर विक्री झाल्या तर जाग्यावरती त्याचे परिणाम होणार आहेत. म्हणून यावर्षी आपले डाळिंबाचे पैसे हे निश्चित होणार आहेत, कारण आवक सगळीकडे मापात आहेत. माशीचं प्रमाण कमी होतं मधमाशांचं, हे मी आवर्जून का सांगतो, वेगवेगळ्या अभ्यास करून मी शेतकऱ्यांशी चर्चा करत असताना शेतकऱ्यांकडून मला हे जाणीव होती. काही ठिकाणी पाण्याचाही प्रॉब्लेम आहे आणि काही ठिकाणी कळी सेटिंग चांगली लागली, ते शेतकरी खूप भाग्यवान आहेत. त्या सर्वांचे ह्या वर्षी पैसे होणार आहेत, कारण माल शॉर्टेजच राहणार आहेत. एवढंच या निमित्ताने सांगत असताना दररोजचा अभ्यास K D Choudhary YouTube चॅनलचा करा. जर आपण सबस्क्रायबर झाला नसाल तर सबस्क्राईब व्हा, या युट्यूब चॅनलची सदस्यता घ्या आणि अचूक माहिती, निलावाच्या व्हिडिओ, सद्यस्थितीचे व्हिडिओ, शेतकऱ्यांच्या मुलाखती या दररोजच्या दररोज पाहून अपडेट दररोजचे ठेवा आणि होणारं नुकसान टाळा. आणि मार्केटिंग मधला अनुभव आणि जागेचा अनुभव नक्कीच निश्चित पाहण्यासाठी मोकळं मार्केटला या आणि नंतर मालाना, हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.